हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त आहे बघा, छानच. आणि मी आज सकाळी म्हणजे आता 2 दिवस झालं कामं पण नव्हती, तर आज गेलते कामावर आणि तिकडून येताना आपलं पावटा काढायला गेलतो, काळा पावटा. आणि जाताना गेलो गाडीवर, पण येताना मात्र खूप लांब होतं आणि चालत आलो. हाल तर भरपूर झालं. तर चला असं तेवढं हाल तर करून घ्यावंच लागतं, कारण आपण कष्ट करून खाणारे माणसं म्हटल्यानंतर तेवढं हाल करून घ्यावंच लागतं. आणि तिकडून येताना की नाही रानात होता, रानात चवाळी होती, ती चवाळी आणली. कारण इकडे गावाकडचं एक मला आवडतं बरं का, कारण शहरात मीही राहिले पण शहरात असं ताजं आणि फ्रेश भाजीपाला वगैरे भेटत नाही, मोकळे हवा, मस्त असं बिनधास्त जगायला नाही भेटत. तर इकडे छान असं भेटतं. आणि कणसं वगैरे आणलेली. आणि शहरात कसं होतं माहिती आहे का, शहरात असं पाणी वगैरे आणून आणि ते फ्रीजमध्ये वगैरे भरपट ठेवलेलं सगळं भेटतं. इकडे तसं काहीच भेटत नाही, छान असं फ्रेशच भेटतं गावाकडे. कोणतीही भाजी आणा, दररोज एक ना एक भाजी घरी असतेच. तर इकडे आणलं होतं चिकन आणि ते शिजत टाकलं. एक होतं चित्राचं आणि एक होतं चिकन. एवढं एक मटण आणि एक चिकन होतं. चिकन आम्ही खातो, मटण मामा त्याने खातात.
असे रात्रभर त्यांना धरण्यासाठी पळत होते.
दीर आलेत गावाकडून दवाखान्यात दाखवण्यासाठी.
शेजारील घराच्या आलते कोपऱ्यावर, पण घावले नाहीत, वाचून गेले.
आणि इकडे बघू शकता अंधारात गाड्यांचं भरपूर गाड्या येत आहेत, कारण चोर आलेत आणि त्यांना
दोघे जण होते, पण अख्खं गाव आलतं त्यांच्यासाठी. 100-150 माणूस असेल तिथं, तेवढ्या सगळ्यांना घावले नाहीत, कारण ऊसात लपल्यानंतर कोणालाच घावत नाहीत. एकटे मामा आणि ते काकाच गेलेले, सगळे भित्रे आहेत, कोणच ऊसात शिरलं नाही. मग सकाळचं उठून आपलं कामाला, दररोजचा दिवस सारखाच आमचा. तर कामाला गेलो, आजही काळा पावटा काढायला गेलो, काळा पावटा काढला, दिवसभर गेलो. आणि छान असा व्ह्यूसुद्धा छान आहे बघा, वातावरण.